कळोनी आडी पडो मृग जळा माझी मेरू बुडो, मशिका पाकी आकाश उडो, तरी मागे मुरडो मी न शके.
अरे रोज नित्यक्रम करणारा सूर्य अडकून पडल बरं का. ही पृथ्वी कारण त्या ठिकाणी कुपामध्ये म्हणजे बैलाच्या खुरामध्ये पाणी बुडल, हे घडल एका टायमाला, पण मी त्या ठिकाणी माझं व्रत भंग होऊ देणार नाही असा रामाचा निश्चय.
रामे वाहिली निर्वाणा न भरत कुशास्तरणी निर्वाणा, हा कार्य गरजती जन करती रुदन अवघेई.
वा, कारण रामानं शपथ वाहिली मी बदल करू शकत नाही. भरत म्हणला मी तर गवतावर झोपलोय, कुशास्तरांमध्ये मी गवतावर झोपलोय, देहत्याग करणार आहे. राम म्हणले मी देहत्याग नाही करणार, पण कारण जी आई वडिलांना सांगितलं ते करणार आहे. असं दोन्ही दोन्हीकडे बाकीचे लोक रडत येते. चला
बोंब सुटली एक सरी आक्रंद रडती नरनारी, तेथे साव धाव कोण करी वना तरी आकांत.
वा, कारण वनांतरी आकांत ज्या वेळेस या दोघाचा पण दोघाचा विचार दोघाचा निश्चय बघितला, लोक रडायला लागले. आपण काय सांगण्याच्या लायक आहेत का? आणि मोठ्या माणसाला सांगायला जमतंय का? बोला ना. हो. बरं, मोठ्या माणसाला सांगून बारकेचं ऐकत आहे का? ऐकतही नाही दादा. असं पण त्यांच्याकडे फक्त रडायचं आणि दुःख करायचं आहे. अशी अवस्था वनाच्या ठिकाणी झाली.
अयोध्या न्याव या रघुनाथ वना उल्हास आला भरत, प्रतिज्ञापणे दोईचा अंत महा अनर्थ ओढावला.
भरत हम्म जगाचा विचार आहे, जगाचा विचार आहे. भरत कशाला आला अयोध्येहून? रामाला नेण्यासाठी. आणि राम कारण वनवासाला का आला? कारण दशरथाच्या वचनासाठी. दोघाचे दोन ब्रीद आहेत आणि या दोघाच्या भांडणामध्ये असं वाटतंय, लोक म्हणाले बरं का, असं वाटतंय की ते दोघं मरतात पण जग सुद्धा संपत आहे, असं लोकांचा विचार चालू आहे.
बुडाली सूर्यवंशाची कीर्ती, तोर ओढवली अपकीर्ती, एवढी कैकईची ख्याती केली शांती सर्वांची.
वा, लोकांचा विचार आहे बाबा. कारण राग सगळं कारण बुडालं, पृथ्वी बुडाली, अवकाळी जगाचा क्षय होऊ लागलाय. कारण प्रलय काळी होत असतो, नित्य प्रलय काळी होत नसतो. प्रलयाचे प्रकार अनेक आहेत. आता मी एक ओवी सांगायला तर दोन दोन तास लागेल, कसं सांगावा? आणि आपल्याला तर वेळेचं बंधन आहे बरं का. हो, समयासी सादर व्हावे आणि देव ठेवील तैसे राहावे बरं का.
देव ठेवील तैसे रावे.
वेळेमध्ये पूर्ण करायचे म्हणून, कारण लोक म्हणू लागले सगळं संपलं, याला कारण फक्त कोण आहे? काही काही आहे. चला,
राजाने मला राम स्मरणे, राम भरत निमित्त प्रतिज्ञापणे, प्राण सांडिजे लक्ष्मणे सीता शत्रुघ्ने निमेजेला.
अरे राम मरणार आहे, भरत मरणार आहे, लक्ष्मण मरणार आहे, आधी करून अयोध्या नगरी संपणार आहे. याला मुळाला लागलेली कोण?
कैकई मुळाला लागली आहे असं भरतासंग आलेले युद्ध, कारण सगळे, कारण लोक म्हणत होते बरं का. चला
मग येतो नि मागोती कोण जाईल अवध्या प्रती, झाली अवघियाची शांती कैकई युक्ती निज राज्य.
वा, आता इथून माघारी कुणी जाणार नाहीये आणि सगळ्याची शांती हो इथं होणार आहे. आता कुणी जाणार नाही. बरं झालं म्हणले त्या एकट्या कैकईचं राज्य चालू द्या अयोध्येमध्ये. चला.
भविष्य जाणोनी संपूर्ण वशिष्ठ न बोले वचन, जनासी अति दुःख दारुण कोणाशी कोण संगोकी.
हम्म. कारण ज्यावेळेस सगळ्या दुःखामध्ये पडलेले आहेत, राम रामाच्या विचारामध्ये आहे, भरत भरताच्या विचारामध्ये आहे, जग जगाच्या विचारामध्ये आहे, पण सद्गुरू वेगळा असतो बरं का दादा. कारण वशिष्ठ गुरु संघ होते, पण वशिष्ठ गुरु काहीच बोलत नव्हते. का? शहाण्या माणसाला सगळं मरण असतंय म्हणून बोलायचं नसतंय आणि बोलणं तर पूर्ण करायचं असतंय. वशिष्ठ गुरु थांबले नाहीत. काय झालं?
दोघे सत्यवादी संपूर्ण दोघाचे दुस्तरपणा, त्या दोघा बुजावी कोण दुःख दारुण सर्वांशी.
वा, कारण सगळ्याला दुःख आहे, दोघाचे पण सारखेच आहे, दोघाचे विचार सारखे आहेत, दोघ ज्ञानी सारखे आहेत. बरं का? राम आणि भरत एका पिंडाचे आहेत ना, एक भक्त आणि एक देव आहे. मला सांगा, संत कमी आहे का? बरं देव कमी आहे का? अरे कुणीच कमी नाहीये, सगळं जग कमी आहे. बरं का, सगळं जग कमी आहे. म्हणून तिथले लोक म्हणत होते, कुणी सांगावं ह्यांना बुजावे, म्हणजे ह्यांना कुणी सांगावं, कुणी शिकवावं, आणि आपण शिकविण्याच्या लायक नाहीत ना, असा एकमेकाचा विचार चालू आहे.
उपाय न चले निशंक अवघी आपडली तो राटक, ते ते झाले आलोलिका वाल्मिक द्विजे रेशी.
हम्म. कारण ज्या वेळेस उपाय चला ना, भांडण मिटाना, सगळं संपायची वेळ आलेली आहे. आणि वेळ आल्यानंतर कसं असतंय, बुडत असे जल न देखवे डोळा, हो येतो.
न देखेवे डोळा.